ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू. रागावर नियंत्रण करून आपल्या दोघांच्या हिताचे निर्णय घ्या. आज आपण तुमच्या मित्र व परिवारजनांबरोबर समय दिल्यास तुमच्या समस्या दूर होऊन जातील. मेष राशी रोमांस. आज प्रेमजीवनात उदासीनता वाढेल. नात्यात तणाव जाणवेल. धीर धरा, विचार केल्यास हळूहळू समस्या सुटतील. मेष राशी करिअर. आज तुमच्या लक्षात येईल की तुमच्या सल्ल्यानुसार तुम्ही योग्य मार्गाने जात आहात. कदाचित हा कोणी तुमचा सल्लागार व्यक्ती असू शकतो किंवा असा प्रभावी व्यक्ती ज्यांच्या बहुतांश निर्णयावर तुम्ही अवलंबून असता. अशा व्यक्ती तुम्हाला तुमच्या भ्रमातून बाहेर काढून शिक्षण व भविष्याविषयी चांगला सल्ला किंवा मार्गदर्शन देऊ शकतात. यावेळी त्यांच्यावर जरूर विश्वास ठेवा. मेष राशी फायनान्स. आज तुम्हाला अचानक धनप्राप्ती होईल. ही एखादी प्रोत्साहनपर मिळालेली रक्कम असेल किंवा एखाद्या योजनेतून धनलाभ होईल किंवा वाडवडिलांची संपत्तीही असेल. ही संपत्ती बँकेत जमा करा, म्हणजे आर्थिक मंदीच्या काळात उपयोग होईल. मेष राशी हेल्थ. रक्तदाबाचे जर तुम्हाला विकार असल्यास तुम्ही आजच त्यावर संधीचा फायदा घेत मेहनत सुरू करा. त्याने तुमचे वजन तर कमी होईलच, त्याबरोबरच तुम्हाला जीवनातील मजाही अनुभवता येईल. त्याने तुमचे आयुष्य कायमचे बदलून जाईल. वृषभ राशी ओव्हरव्ह्यू. आपल्या वयाच्या लोकात आज तुमच्या प्रतिमेला दिव्यता लाभेल. आज काही नवीन जबाबदाऱ्यांबरोबर काही बक्षिसे सुद्धा तुम्हाला मिळतील. तुमच्या या नावलौकिक व सन्मान याचा तुम्ही आनंद घ्या, परंतु तुम्ही लक्षात ठेवा की काहीही करून तुमची प्रतिमा मलिन होऊ देऊ नका. वृषभ राशी रोमांस. नवीन प्रणय तुमच्या आयुष्याला विविध रंगांनी भरून टाकेल. तुम्ही बहुतेक साथीदाराबरोबर बाहेर जाऊन मस्त वेळ घालवाल. तुम्हाला भरपूर प्रेम मिळेल व एकमेकांना समजून घेता येईल. वृषभ राशी करिअर. प्रवास क्षेत्रात असाल तर आजचा दिवस प्रवासातच जाईल. थोडा तणाव असला तरी यशस्वी प्रवास ठरेल. याचे फायदे भविष्यात मिळतील. वरिष्ठांचे तुमच्यावर लक्ष आहे. पदोन्नतीसाठी याचा फायदा होऊ शकतो. वृषभ राशी फायनान्स. व्यवसायातील लोकांसाठी आजचा दिवस उत्तम आहे. व्यवसायात फायदा होईल आणि आर्थिक समस्या असतील तर दूर होतील. नवीन पर्याय समोर येत आहेत. नवीन कल्पना लढवा आणि संपर्क वाढवा. वृषभ राशी हेल्थ. आज व्यायामाचे नवीन रस्ते शोधा. त्याने घाम गाळून व्यायाम करा. त्याने तो मित्रांबरोबर एक प्रकारे करमणूक होईल. सामाजिक व्यायाम करण्याने फायदा म्हणजे वजन कमी होईल. मिथुन राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण स्वतःला गोड बातमी देण्यासाठी तयार राहा. आज तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून गोड बातमी मिळू शकते. आज आपण संपूर्ण दिवस चांगल्या मूडमध्ये राहाल. याचा वापर तुम्ही आपल्या लोकांबरोबर वेळ घालवण्यासाठी करा. मिथुन राशी रोमांस. जे जोडीदाराच्या शोधात आहेत त्यांना यश मिळेल. शक्यतो वैवाहिक जीवनसाथीच्या बाबतीत एकमेकांशी भेट होईल.
असेही होईल की तो तुमच्याशी गुपचूप भेटेल व तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. मिथुन राशी करिअर. आजचा तुमचा अधिकाधिक काळ कार्यक्षेत्राबाहेर जोडणी करण्यात जाईल. कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवा. नव्या योजना बनवा. दिवसाच्या अखेरीस होणाऱ्या आर्थिक फायद्याने तुम्ही कामाचे मूल्यमापन करू शकाल. मिथुन राशी फायनान्स. ही पण चिंता येऊ शकते की जेवढा खर्च आहे तेवढी आपली कमाई का होऊ शकत नाही. आता नीट चाला, पुढे सगळे काही ठीक होणार आहे. मिथुन राशी हेल्थ. आरोग्याच्या दृष्टीने आजचा दिवस उत्तम आहे. आज विशेष उत्साह जाणवेल. सोफ्यात बसून राहण्यापेक्षा आवडीचा शारीरिक व्यायाम करा. कर्क राशी ओव्हरव्ह्यू. जे लोक परीक्षेच्या तयारीला लागले असल्याने आजचा दिवस तणावपूर्ण वातावरण असू शकते. जरी तुमचे मन अभ्यासात लागत नसले तरी तुम्ही प्रयत्न तरी करा. तुम्ही कोणत्याही नकारात्मकता पुढे आणू देऊ नका, नाहीतर चूक होऊ शकते. स्वतःला धीर द्या व तुम्ही पुन्हा कामात लक्ष द्या. कर्क राशी रोमांस. तुमच्या घरी सतत मतभेद होत असतील तर आज त्याचे निराकरण होईल. यामुळे फक्त तुम्हालाच नाही तर तुमच्या घरातील सदस्यांनाही दिलासा मिळेल. शांतता ठेवण्याचा प्रयत्न करा आणि वादाचे मुद्दे घरातच चर्चा करून सोडवा. घरातील संतापाचा लहान मुलांना त्रास होणार नाही याची काळजी घ्या. कर्क राशी करिअर. आज तुम्हाला तुमच्या ज्ञानाच्या जोरावर प्रभाव पाडावा लागेल. परेशान होऊ नका. तुमची कामावरील निष्ठा तुम्हाला लाभदायी ठरेल. जर तुम्ही तांत्रिक क्षेत्राशी संबंधित असल्यास दिवस चांगला आहे. सर्व लक्ष नजरेच्या टप्प्यात येतील. कर्क राशी फायनान्स. लेखनिकाच्या क्षेत्रात असाल तर आजचा दिवस चांगला जाईल. धनलाभ होईल. कष्ट करत राहा, त्याचे फळ लवकरच मिळेल. भागीदारीत एखादा व्यवसाय करा. कर्क राशी हेल्थ. तुमचे मित्र व कुटुंबातील लोक तुमचे आरोग्य व जीवनपद्धती याची किती काळजी घेतात हे तुम्हाला आज जाणवेल. आज त्यांच्याबरोबर तुम्ही विविध क्रीडा प्रकार खेळाल किंवा व्यायाम कराल. सिंह राशी ओव्हरव्ह्यू. शैक्षणिक योग्यता वाढवण्यासाठी आजचा दिवस शुभ आहे. या दिशेने उचललेले पाऊल तुमची मानसिक योग्यता तर वाढवेलच, पण व्यावसायिक भविष्यासाठी लाभदायक सिद्ध होईल. आज तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा शिगेला पोहोचेल. विदेशात जाऊन न शिकण्याची इच्छा तुमच्या मनात तयार होईल. जर तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही त्याचा फायदा करून घ्या. सिंह राशी रोमांस. आज निश्चय करा की तुम्ही तुमच्या जोडीदाराबरोबर प्रामाणिक आणि प्रयत्नपूर्ण राहाल. तुम्ही त्याची किती काळजी करता याची जाणीव तुमच्या जोडीदाराला तुम्हीही करून द्या. आजच्या दिवसाची पुरेपूर मजा लुटायची असेल तर शहराच्या बाहेर सहलीला किंवा जेवायला जा.
चांगल्या वाईट स्मृतींना उजाळा देण्याबरोबरच प्रणयालाही वाव द्या. सिंह राशी करिअर. आज तुम्हाला परदेशातून काही चांगली बातमी ऐकायला मिळेल किंवा परदेशवारीची संधी मिळेल. ही यात्रा जरीही कमी काळाची असली तरी भविष्यात त्याचा चांगला फायदा होईल. या दौऱ्यात आपण आपला प्रभाव पाडाल. आपल्या व्यापारविषयक पत्रांचा सांभाळ करा, त्यांची गरज भासेल. या प्रयत्नातूनच आपणास लवकरच आर्थिक प्रगतीची संधी मिळेल. सिंह राशी फायनान्स. परदेशातील एखाद्या व्यक्तीशी आज भागीदारी करा. तुम्ही जर योग्य भागीदार निवडला तर आर्थिक प्रगती कराल. भागीदाराविषयी पूर्ण माहिती गोळा करा. परदेशी संस्थांनी बाजारामधून किफायतशीर प्रस्ताव समोर येतील. सिंह राशी हेल्थ. आज तुमच्या जोडीदाराला किंवा आवडत्या व्यक्तीला आरोग्याची समस्या जाणवेल. अशा परिस्थितीत तिला भावनिक आधार द्या. तुम्हाला शक्य होईल ती मदत करा. कन्या राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही तुमचे जीवन बदलण्याचा प्रयत्न कराल. यासाठी तुम्हाला काही महत्त्वाची पावले उचलावी लागतील. समस्यांकडे पाठ केल्यास त्या सुटणार नाहीत. जर प्रयत्न केल्यास त्यांचे लगेच समाधान मिळून जाईल. तुम्हाला योग्य मार्ग निवडून त्यावर चालावे लागणार आहे. कन्या राशी रोमांस. आज तुमच्या आयुष्यात प्रेम, व्यभिचार आणि विवाहबाह्य संबंधांना प्रवृत्त करणाऱ्या गोष्टींबद्दल तुम्ही सजग राहणे आवश्यक आहे. आज थोडा वेळ काढून तुमच्या जोडीदाराबरोबरच्या संबंधाच्या दृढतेबाबत विचार करा. त्याला काही धोका तर नाही ना, असे स्वतःलाच विचारा. तुम्हाला उत्तर नाही असेच मिळेल. कन्या राशी करिअर. काही लोकांच्या अनुभवांच्या जोरावर आज कार्यक्षेत्रावर तुम्ही चांगले कार्य कराल. मदतीसाठी विचारणा करताना संकोच बाळगू नका. या मदतीने तुम्हाला लाभदायक फळ मिळू शकेल. कन्या राशी फायनान्स. तुम्ही तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी खूप प्रयत्न करत आहात. आता तुम्ही तुमच्या कामाचे व्यवस्थापन चांगल्या पद्धतीने करा. तुम्ही तुमचा हिशोब जर चांगला ठेवला असेल तर असे समजा की हेच आपले आजचे सर्वात मोठे फळ आहे. असेही होऊ शकते की तुम्हाला आपोआप पुढे जाण्याचा रस्ता मिळेल. कन्या राशी हेल्थ. आसपासच्या लोकांना सहज करमणूक करता येणे ही तुमच्याकडे कला आहे, त्याचा उपयोग करा. तुम्हाला जरी माहीत नसले तरी तुम्ही इतरांच्या जीवनातील महत्त्वाच्या व्यक्ती आहात. तूळ राशी ओव्हरव्ह्यू. जवळचे मित्र आज तुमच्या मदतीसाठी येऊ शकतात आणि त्याने तुम्हाला आनंद होईल. ही नाते मजबूत करण्यासाठी तुम्ही खूप मेहनत घेतली आहे व त्यात यशही आले आहे. हे दिवस मौजमस्ती करण्याचे आहेत, कारण आज तुमचे मित्र तुमच्याबरोबर आहेत. तूळ राशी रोमांस. एकटे असणारे लोक कौटुंबिक कार्यक्रमात कोण्या रोचक व्यक्तीला भेटतील. ती व्यक्ती कदाचित दुसऱ्या पक्षातील अतिथी किंवा अनोळखी असू शकते.
कार्यक्रमाच्या गर्दीतून जरा बाहेर जाऊन बोला, कारण की तुम्ही सर्वात चांगल्या जोडीदाराच्या शोधात आहात. तूळ राशी करिअर. आज तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी काही जटिल समस्येसंदर्भात व्यावसायिकांशी संपर्क कराल. तुम्हाला त्यांच्याकडून मदत व सल्ल्याची अपेक्षा असली तरी ती मिळण्याची कमी शक्यता आहे. त्यासाठी आपण नव्या संधीची वाट पाहावी. तोपर्यंत सर्वजण शांत होतील. तूळ राशी फायनान्स. तुमचे बँकर्स, इन्शुरन्स कंपनी आणि तुमच्याशी जोडलेल्या इतर कंपन्यांना बरोबर डील करण्यासाठी आजचा दिवस खूप चांगला आहे. थोडा वेळ काढून विचार करा आणि त्यानंतर अंदाज लावा की तुमच्या पैशांचा योग्य वापर करण्यासाठी कोणत्या वित्तीय कंपनीबरोबर डील करणे चांगले राहील. आजच्या दिवशी हे सर्व करणे योग्य राहील. तूळ राशी हेल्थ. आज जरा लवकर राग येऊ शकतो, ताबा ठेवा. कामाच्या जागी व लोकांच्यात संताप येणे टाळा. त्याने जर तुमचा मूड खराब झाला तर त्याने तुम्हाला इजा होऊ शकते. मन शांत ठेवा व समस्या सोडवल्या जातील. वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू. आज तुम्ही सीमा पार करत थोडीशी जोखीम घ्याल व तुमच्या जीवनातील बऱ्याच गोष्टी पुढे नेण्याचा, जसे नाती, तुमचा व्यवसाय इत्यादी विचार कराल. आज तुम्ही साहसी खेळ सुद्धा खेळण्याचा विचार कराल. आज तुमचे मन सांगेल तेच करा. वृश्चिक राशी रोमांस. आपला जीवनसाथी आपल्यावर खुश न राहिल्यामुळे त्याचे आपल्याकडे दुर्लक्ष होत आहे, याकडे आपण ताबडतोब लक्ष द्या. वृश्चिक राशी करिअर. काम व भविष्याबाबत आज पुन्हा पुनर्विचार करा, पण काम बदलण्यापूर्वी सध्याच्या कामातून मिळणाऱ्या फायद्यांचा विचार करा. जर कामात गती मिळाली तर आजचा दिवस तुमचाच असेल. वृश्चिक राशी फायनान्स. जर आपले व्यवहार परदेशी बाजाराशी कसेही निगडीत असेल तर ते आज खूप फायदे देईल. अजून जास्त प्रयत्न करा, म्हणजे नफ्याचे अजून मार्ग उघडतील. आज तुमचा दिवस आहे. वृश्चिक राशी हेल्थ. आज तुम्हाला पोटांसंबंधी विकार त्रास देऊ शकतात, म्हणून तुम्ही अयोग्य पदार्थ टाळा व आरोग्यवर्धक पदार्थांचे भक्षण करा. आज तुम्ही व्यायाम व योग्य आहारावर लक्ष केंद्रित केल्यास पोटाचे विकार कमी होतील. त्याने तुम्हाला चांगले सुद्धा वाटेल. जेवणसुद्धा रुचीयुक्त राहील. धनुराशी ओव्हरव्ह्यू. आपल्या ओळखीच्या व्यक्तींबद्दल शुभसमाचार येऊ शकतो. हर्षाचा उत्सव करा, कारण जवळची व्यक्ती काहीतरी खास करू शकते. त्यांना काही बक्षिसे, चांगले मार्क किंवा खूप प्रशंसा मिळू शकते. त्यांना प्रोत्साहन तर द्याच, पण शाबासकी देण्यास बिलकुल विसरू नका. धनुराशी रोमांस. आज जोडीदाराच्या चुका दुर्लक्ष करण्याचा दिन आहे. असलेले गैरसमज बोलून, संभाषणाद्वारे, माफीद्वारे समूळ नष्ट करा. नाते मजबूत करा.
धनुराशी करिअर. कामात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी व्यावसायिकता जागृत ठेवा. थोडे व्यावसायिक प्रयत्न केल्यास ते अधिक यश देतील. तुमची ऊर्जा हरवू नका. सर्वांनाच समस्यांचा सामना करावा लागतो व तुम्हीही त्यातलेच आहात. धनुराशी फायनान्स. व्यवसायासाठी आजचा दिवस लाभदायक आहे. धनलाभ होण्याची शक्यता आहे. जर आपला लग्नासंबंधित व्यवसाय असेल तर आपले नशीब आज उजळेल. आज आपल्यावर कामाचा ताण असेल, त्यामुळे कितीही थकलेले असाल तरी आपल्या कामाला आज करावेच लागेल. धनुराशी हेल्थ. पचन व गॅसच्या समस्या असणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस आरामदायी आहे. असे चिन्ह दिसत आहे की तुमच्या समस्यांचे समाधान सापडेल. तुम्ही आपल्या खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवा. सध्या मसालेदार याप्रमाणेच तुम्ही तेलकट व अतिगोड पदार्थ टाळा. जर तुम्ही आरोग्यवर्धक पेयांचे सेवन केल्यास त्याने तुम्हाला कोणत्याही समस्या होणार नाहीत. मकर राशी ओव्हरव्ह्यू. आज आपली रोजची दिनचर्या बदलून जाईल. संभवतः आपण लग्न समारंभामुळे त्यात तुम्ही खूप मजा करा व ज्या नातेवाईकांशी भेटू शकत नाही त्यांची गाठसुद्धा पडेल. मकर राशी रोमांस. प्रणयाच्या दुनियेत आजचे तात्पर्य असे असेल की तुम्हाला जर जोडीदाराकडून प्रेम हवे असेल तर ते पहिल्यांदा तुम्हाला त्याला द्यावे लागेल. हे एकतर्फी होऊ शकत नाही. तुम्ही सुरुवात केली असता तो स्वतःहून आपली इच्छा व्यक्त करेल. त्यामुळे खूप लोकांना तुम्हाला भेटण्याची इच्छा असेल. मकर राशी करिअर. नोकरी बदलणार असाल तर तत्पूर्वी सर्व योजना नीट बनवा. हा निर्णय थोडा पुढे ढकलल्यास चांगले होईल. मकर राशी फायनान्स. सकारात्मक व आशावादी राहून समोरील काम वेळेच्या आधी पूर्ण करा. आजचा दिवस शुभ आहे. छोट्या अडचणी येतील पण त्यावर सहज मात करू शकाल. साथीदाराची मदत घ्या. तुमचा आत्मसन्मान वाढेल. मकर राशी हेल्थ. रक्तदाबाचा त्रास होत असल्यास आज त्यावर उपाय शोधणे गरजेचे आहे. तणाव कमी करून व्यायाम करून जर आरोग्यास घातक पदार्थांपासून दूर ठेवल्यास फरक पडेल. याचप्रमाणे रक्तांमधील साखरेवर ताबा ठेवा व डोके शांत ठेवा. कुंभ राशी ओव्हरव्ह्यू. आज बहुतेक तुम्ही थोडा आळसाचा अनुभव घेत असाल, पण ही वेळ रिकामं बसण्याची नाही, तर आपल्या आरामाला सोडून द्या व नवीन प्रयत्न करा. आपण नवीन रुचीत भाग घ्या किंवा मित्रांबरोबर बाहेरही फिरायला जाऊ शकता. आपण आपली अर्धवट कामेसुद्धा पूर्ण करू शकता. कुंभ राशी रोमांस. आज आपल्या प्रेमीबरोबर सुट्टीवर जाण्याचा विचार करा. प्रेमीसाठी उत्तर दिशेस जाणे चांगले राहील. जर तुम्ही सुट्ट्यांचा विचार करत असाल तर त्याच दिशेस जा. कुंभ राशी करिअर. आजचा दिवस तुम्हाला व्यावसायिक सल्ला घेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आपल्या भविष्यातील आर्थिक योजनांसंबंधी सल्ला घेणार असाल किंवा विद्यार्थ्यांना भविष्यातील विविध पर्यायांसंबंधी सल्ला घ्यायचा असेल तर तो आज घेतल्यास फायद्याचा ठरेल. त्यासाठी योग्य व्यक्तीचीच निवड करा. कुंभ राशी फायनान्स. आज तुम्ही आरामदायी आणि जास्त खर्ची गोष्टींकडे आकृष्ट व्हाल.
कदाचित दागिने खरेदी किंवा तत्सम गोष्टी तुमच्या मनात असेल, परंतु अतिखर्चाच्या आहारी जाऊ नका. कुंभ राशी हेल्थ. तुमच्यावर जास्त तणाव जाणवत असल्यामुळे तुमच्याकडून जास्त कॅलरीज खाल्ल्या जात आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत जास्त व्यायाम करणे फायद्याचे ठरेल. त्यामुळे सकाळी पळायला जात असाल तर एक फेरी जास्त करा किंवा ट्रेडमिलवर पळत असाल तर पाच मिनिटे जास्त पळा. त्यामुळे आपले पूर्वीचे जीवन परत येईल. मीन राशी ओव्हरव्ह्यू. आज आपण संपूर्ण दिवस मित्रांबरोबर बाहेर फिरायला जाल, त्यांनी तुम्हाला आनंद मिळेल. सध्या नाते मजबूत व आसपासचे लोक खुशाल आहेत. आज तुम्ही मजेचे हकदार आहात, मजा करा. मीन राशी रोमांस. आज तुम्ही रोमॅन्टिक विचारांमध्ये गुंतलेले असाल, पण तुम्ही जी स्वप्न बघत असाल ती पाहण्यात काहीच अर्थ नाही, कारण ती पूर्ण होणार नाहीत. मात्र इंटरनेटवर शोध घेत असाल तर आज फायदेशीर राहाल. या संधीचा फायदा घ्या. मीन राशी करिअर. आजच्या दिवशी तुम्ही उत्पादन व जनसंपर्क क्षेत्राशी निगडीत राहाल. जर हे तुमचे कार्यक्षेत्र असेल तर तुम्ही अधिक व्यस्त राहाल. जरी क्षेत्र वेगळे असले तरी जनसंपर्क होईल. मीन राशी फायनान्स. कामावर लक्ष केंद्रित करा. अनुभव आणि हिमतीच्या जोरावर तुम्ही यशप्राप्ती कराल. नवीन संधी शोधा. वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवा. मीन राशी हेल्थ. आज जरा आपले लक्ष आपल्या आवडीनिवडींकडे देण्याची आवश्यकता आहे. आज आपण जिमला सुद्धा जाऊ शकता. योग्य जेवण करा, तुमचा कंटाळा जाईल.